सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
आमणापूर येथे चुलत भावावर कोयत्याने हल्ला, पलूस पोलिसात तक्रार दाखल. आमणापूर येथे चुलत भावावर कोयत्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना शनिवारी चौदा सप्टेंबर रोजी घडली. याबाबत पलूस पोलिसांनी संशयित आरोपी अजिंक्य अनिल यादव वय अठ्ठावीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार आमणापूर, तालुका पलूस यास ताब्यात घेतले आहे. जखमी अवधूत चंद्रकांत यादव वय तीस वर्ष, धंदा शेती, राहणार आमणापूर, तालुका पलूस यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की शनिवारी दिनांक चौदा सप्टेंबरला दुपारी दोनच्या सुमारास आमणापूर येथे फिर्यादी अवधूत यादव हे अंगणातील कपाट साप निघाला आहे म्हणून बाजूला काढून ठेवले. त्यावेळी अजिंक्य यादव यांनी माझ्या कपाटास हात का लावलास व बाजूला का केलेस या कारणावरून अजिंक्यने पाठीमागून येऊन त्यांच्या हातातील कोयत्याने अवधूत यांच्या डोक्यात, डाव्या हातावर मनगटाच्या खाली व दंडावर कोयत्याने मारून गंभीर जखमी केला असल्याची फिर्याद पोलिसांना दिली. सदर घटनेचा अधिक तपास पलूस पोलीस करीत आहेत. अवधूत यादव व अजिंक्य यादव हे दोघे चुलत भाऊ असून त्यांच्यात वडिलोपार्जित जमीन वाटपाच्या कारणावरून वाद सुरू आहेत.